दुकानात घुसून तरुणावर जीवघेणा हल्ला, हल्ल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. कदीम जालना पोलीस ठाण्यात हल्लेखोरावर गुन्हा दाखल. जालना शहरातील नीलम टॉकीज समोर असलेल्या सौरभ किराणा येथे काही हल्लेखोरांनी तोंडाला बांधून एकावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घडली होती. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात हल्ला करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून हल्ल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. या प्रकरणी जखमीवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता पोलीस सूत्राने दिली आहे. सौरभ किराणा येथे महेश विजय वाघमारे हे कामानिमित्त गेले असता तिथे तोंडाला बांधून काही हल्लेखोर घुसले होते. दरम्यान लाकडी दांडा, रॉड आणि तलवारीने वाघमारे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. दरम्यान जीव वाचविण्यासाठी वाघमारे हे सैरावैरा पळताना दिसून येत आहेत. या प्रकरणी हल्लेखोरांनी वाघमारे यांच्यावर हल्ला का केला आणि हल्लेखोर कोण होते याबाबत जखमीने अजून काहीही माहिती दिली नाही. त्यामुळे या हल्ल्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. परंतु ही सर्व घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून सोशल मीडियावर देखील ती व्हायरल झाली आहे.